नमस्कार मित्रांनो, 2 महिन्यापूर्वी म्हणजे पावसाळ्याच्या सुरुवातीलाच हे सगळे काम नवीन करून गट्टू बसवताना मी पाहिले होते. पलीकडचे पण गट्टू बसवलेले आहेत मित्रांनो. पण काय करायचं, भ्रष्टाचाराचं काय पोटच भरत नाही वगैरे. आणि बघा योगायोगानं इथं गाडी उभी आहे हरियाणाची. ज्या गावचे अधिकारी त्याच गावचे ठेकेदार, त्यामुळे पुन्हा पुन्हा ही कामं निघणं स्वाभाविकच आहे मित्रांनो. आपल्याकडे म्हणे की नाही, ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी, तसं आहे. जिकडचे अधिकारी तिकडचे ठेकेदार म्हणल्यावर परत परत कामं निघलीच पाहिजे. बघा हे जुनं काम आहे बरं का, हे 2 महिन्यापूर्वी बसवलेले गट्टू आहेत. हां, आणि या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आता सध्या रस्ते छोटे करून फुटपाथ वाढवायचं काम का चालू आहे किंवा हे फुटपाथवरती गट्टू का बसवले जातात, हे कारण काय हे तुम्हाला सांगतो. आणि हे बघा, जिथून पिंपरी चिंचवड शहराला पाण्याची सप्लाय होते ना, त्याच्या चेंबरमध्ये किंवा त्या जलसिंचन केंद्राच्या परिसरामध्ये ही परिस्थिती आहे. याच्यात हजारो मच्छर असतील, हे काय मी वेगळं सांगायची गरज नाही. आणि हे जुनं काम आहे बरं का, 2 महिन्यापूर्वी केलेलं. आता हे उखडलेलं आहे आणि याच्या जागी आता नवीन म्हणजे चंद्रावनं, मंगळावनं, अशा वेगळ्या गुरुग्रहावनं, अशा वेगळ्या ठिकाणचे जे पेवर ब्लॉक आणलेले आहेत ना, ते इथं बसवायचं काम चालू आहे. बघा पुढे तुम्हाला नवीन पण दिसतील. 2 महिन्यापूर्वी बसवलेले गट्टू. आणि ह्याच्यामध्ये काय माहिती आहे का, कट्टू कट कार्यक्रम असतो. गट्टू म्हणलं की कार्यक्रम कट्टू. कसं काय, ते इथले उचलायचे तिकडे टाकायचे, तिकडचे उचलायचे इकडे टाकायचे, गट्टू तेच, बिल नवीन. हा ओके, लांबपर्यंत तुम्हाला दाखवतो, परत काम काढलेले आणि नवीन गट्टू पण दाखवतो. हा मित्रांनो, आता आपण तिकडून आलेलो आहोत बरं का. इथे काम सुरू होतं बघा सगळं, बाय शेवटपर्यंत खोदलेलं आहे. दुर्गा टेकडीच्या पायथ्याचे हे चित्र आहे. इथून चालत कोणी जाताना तुम्हाला दिसणार नाही. डायरेक्ट लोक गाडी पार्किंग घेऊन वर जातात आणि त्याच्यानंतर आपलं जॉगिंगवर तिकडे करतात. इथं फुटपाथवर चालायला कोणी नसतो, पण तिथं खर्च चालू आहे. 2 महिन्यापूर्वी गट्टू बसवले ते काढून आता नवीन, हे बघा, हे नवीन गट्टू आणलेत बरं का. इथं गट्टू तुम्हाला दिसत आहेत, इकडं दिसतील बघा. हे बघा, त्याचा रंगसंगती वेगळी, याची रंगसंगती वेगळी आहे. आता हे गट्टू तुम्हाला नवीन कुठून वाटतात मला सांगा बरं. याचा आकार बकार सगळं वेगळं, नवीन कुठून वाटतात तेही मला सांगा तुम्ही. असे वेगवेगळे नमुने नमुने असे सगळे चालू येतं. 2 महिन्यात गट्टू खराब होत नसतात मित्रांनो. कट्टू कट लोकांना फसवण्याचा कार्यक्रम आहे. एक गट्टू जरी निघाला तरी दुसरे 5-50 बसवण्यासाठी मग अख्खंच काम काढल्याचं दाखवायचं आणि जिथं 100 रुपयात काम होईल तिथं 10 लाखाचं बिल काढायचं. आणि याच्यावरतीच तुम्हाला जे वाटतं ना की पालिकेवरती कर्ज होत चाललेले आहे, वाटतं नाही, 22,000 कोटीचं कर्ज झालंय. प्रत्येक नागरिकाला 4.5 लाख रुपये भरायची वेळ येणार आहे टॅक्स पेअरला. ओके, आणि जे तुम्हाला राजकारणी लोकांच्या मागे कार्यकर्त्यांचं मोल दिसतं ना, ते कार्यकर्त्यांचं मोल नसतंय, ठेकेदारांचे ते सगळे कामगार असतात आणि ते पैसे मिळतात. जिधर है बिल उधर ही अपना कार्यकर्ता का दिल, और जिधर है बिल उधर ही है अधिकारी का दिल.